नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले अकराशे चार क्विंटल, जास्तीत दर सहा चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले तीन हजार दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले बारा हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती रिसोड वाशिम येथे अवकालेले तीन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले दोनशे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले दोन हजार चारशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सतरा हजार एकशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे नऊ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.